नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजारातील लासलगाव Solapur आणि महत्त्वाची कांदा मार्केट बंद संदर्भातील सूचना आणि कांद्याचे भाव वाढणार का या संदर्भात भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं काय म्हणणं आहे, त्या संदर्भातील महत्त्वाची फेसबुक पोस्ट त्यांनी काय केली, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये एकशे ऐंशी कांदा गाड्यांची नग गाड्यां नगांची आवक झालेली आहे. तर उन्हाळा कांद्यासाठी एकशे ऐंशी नगामधून चार हजार क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले, उन्हाळा कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त सत्तावीसशे वीस आणि सरासरी सव्वीसशे रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं काय म्हणणं आहे, तर यावर्षी सुवर्ण संधी आहे, कांदा बाजारभावाची बाजारभाव टिकून राहतील आणि वाढतीलही. सरकार काही त्रास देईल याची भीती मनात बाळगण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी शेतकरी सरकारला कांदा विरोधी निर्णय मागे घेण्यास भाग पाडण्यास पुरून या भावनेने कांदा शेती करणे गरजेचे आहे आणि टप्प्याटप्प्याने टीप म्हणून त्यांनी टप्प्याटप्प्याने कांदा विक्री सुरू ठेवावी या संदर्भातील महत्त्वाची फेसबुक पोस्ट भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी केली आहे. त्यानंतर या ठिकाणी सोमवार दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस बकरी ईद बँका बंद असल्याने लासलगाव मुख्य आवारातील धान्य व शेतमालाचे लिलाव कामकाज बंद राहिले याची सर्वांनी घटकांनी नोंद घ्यायची. धान्याचे लिलाव बंद आहे, आज कांद्याचे चालू आहे. सतरा तारीख आजच आहे, सतरा जून दोन हजार चोवीस रोजी कांदा लिलाव चालू आहे. धान्य लिलाव शेतमालाचे लिलाव बंद राहतील याची सर्व मार्केट घटकांनी नोंद घ्यायची आहे. Solapur राहिली, Solapur बाजार समितीचे जे काही बाजार संदर्भातील बंद असेल तर अपडेट येणार नाही, चालू असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवले जाईल. धन्यवाद. आणि जे काही बाजार समित्या चालू राहतील आज नाशिक जिल्ह्यातील त्यांच्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र. सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद.